नमस्कार मित्रांनो, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज करवंड या गावी एक अ, बोरचा साडेचार इंचीचा एक पॉईंट दिला होता, आपलं सॉरी साडेसहा इंचीचा एक पॉईंट दिला होता. त्यांच्या गावात अ, मी असं म्हण ऐकली होती की काही काळा अगोदर ह्या गावात पाणी लागत नव्हतं, पाण्याची फार टंचाई होती. अ, करवंड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा या गावी. तर मग अ, आता जेमतेम आपल्याला एक दोन वर्ष झाले त्या गावात आपण पाणी देऊ राहिलो, आपल्या रिझल्टही चांगला येऊ राहिला आणि चांगल्याही प्रकारे त्या गावात आपल्या हिशोबानं पाणीही लागलं. कमी जास्त प्रमाणात होऊ शकतं, पण पाणी लागलं जेमतेम सर्वांना. तर आपण त्या गावी पाणी दिल्यानंतर आता एक बोर झाला, बोर तुम्हाला शेवटी दिसल, पण पाणीही दिसल, चांगल्याही प्रकारे लागलं आणि त्याच्या आसपास बी पाणी आहे. काही बोर मागच्या काही काळा अगोदर तिथं फेल गेले किंवा ड्राय झाले, तर काहीला लागलं नाही. शेवटी मग ते आता झऱ्यावर आल्याशिवाय बी पाणी लागत नाही. पण एक म्हण आहे, नशिबाशिवाय पाणी नाही. पण शेवटी कसे असतात, आता आमचेही अंदाज असतात, अंदाज आमचेही चुकू शकतात. आम्ही काही टेप लावून मोजू शकत नाही. खोलीचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. खोली जर एखाद्या, आता कसं असतं, प्रत्येक प्रत्येकाच्या हिशोबानं वेगवेगळ्या पद्धतीनं पाणी दाखवतं. पाणी दाखवल्यानंतर लागेल किती काय ते झऱ्यावर अवलंबून असतं. झरे किती इंचाचे काय किती चालतात, आपला एक अंदाज असतो. लोडेड आहे पाणी किती, लोडेड बी असले तरी पाणी किती देईन, झिरपणारे असले तरी पाणी किती देईन. एखाद्या वेळेस काय असतं, कोरडे बोरही फुल चालतात. असं नाही की कोरड्या बोरला पाणी लागत नाही, पाणी चालत नाही, पाणीही भरपूर चालतं. पण भानगड काय असते, एखाद्या वेळेस पाणी मागं सरतं, नरम पट्टा वगैरे लागला तर बोरचं पाणी जे असतं हे मागं सरतं, नंतर चालू होतं. आता पा ही निसर्गाची पाईपलाईन आहे, हे किती अंतरावर नाही हे आपल्यालाही माहीत नाही. त्याच्यामुळं जेमतेम एखाद्या वेळेस काय असतं, आपण बोर मारल्यानंतर पाणीही कटू शकतं. पाणी शक्यतो कसं आहे, प्रत्येकजण बोर मारतो, त्याच्यामुळं पाण्याचे चान्सेस किती दिवस आपल्याकडे सांगता येत नाही. जितक्या म्हणजे जितक्या दिवस आपल्याकडे तेवढं आपले दिवस ते पाहुणे. पाणी म्हणजे आता पैशासारखी गोष्ट आहे. पैसा कसा घरचा पाहुणा आहे, आज आहे उद्या नाही, तसं पाण्याचं आहे. आज लागल्यानंतर किती दिवस आपल्याकडे चालन हे पाण्यालाच माहिती. फक्त आपलं कर्तव्य आहे की घेत राहायचं. आता आम्ही एक बोर दिला होता लांडेवाडीला, त्या माणसांनी चौदा बोर मारले, पंधराव्या बोरला चांगलं पाणी लागलं. त्याचाही मी व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला आहे. आणि त्याच्या ज्यावेळेस आम्ही पाणी पाहिलं त्यावेळेस त्याची तूरही चांगली होती, तर त्या तुरीचाही तुम्हाला त्याच्यात माहिती दिली. म्हणजे चांगला शेतकरी होता, सधन शेतकरी. आता प्रत्येकाला पाणी असल्यानंतर सर्व शेतकरी सधन आहेत, फक्त भानगड काय आहे, पाणी नसल्या कारणाने शेतकरी तिथं हरला. आता आम्ही करवंडला पाणी दिला, पाणी दिल्यानंतर तिथेही चांगलं पाणी लागलं, त्याचाही व्हिडिओ आता बघा तुम्ही, व्हिडिओ कसा लागलेला आहे. तर फक्त एक आहे, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आजच मी आता सोबती नसल्यामुळं मी स्वतः सेल्फी व्हिडिओ बनवला, त्याच्यामुळं काही असं वाईट वावगं वाटून घेऊ देऊ नका. माझे जे प्रयत्न आहे मी चांगलेच करणार आहे आणि करत राहीन. पण शेवटी कसं असतं, तुम्हाला पटलं तर चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. कारण काय, प्रत्येक पानाड्याला असं वाटतं की पाणी लागावं, कोण्याच पानाड्याला वाटत नाही की बोर फेल जावं किंवा पाणी लागू नये, असं कोणालाच वाटत नाही. कारण एक आहे, जेवढं दुःख पाणी नाही लागलं तर शेतकऱ्याला होतं, तेवढंच दुःख पानाड्याला सुद्धा होतं. असं नका समजू की पानाड्याला दुःख होत नाही, कारण त्याच्यामुळं त्याचंही नाव जातं. आणि दुसरी गोष्ट असं असतं की बा आपल्यामुळं पुढच्याचे बी पैसे गेले असं प्रत्येकाला दुःख होतं. त्याच्यामुळं पानाड्याबद्दल बी काय अशी वाईट भावना वाटून घेऊ नका. प्रत्येकाचे प्रयत्न प्रत्येक करतो, ज्याच्या त्याच्या हिशोबाने जो तो प्रयत्न करतो, ज्याच्या त्याच्या हिशोबाने ज्याला त्याला फळही भेटतं आणि काही हिला भेटत नाही. शेवटी कसं असतात हे अंदाज असतात, कोणी आत जमिनीत आणि जाऊन पाहत नाही पाणी किती लागेल काय लागेल हेही ते कोणालाच माहीत नाही, हे शेवटी अंदाज असतात. तर आम्ही बी पाणी पाहतो, आम्हाला जसं खाली वाटतं मग जसं आमच्या आता आम्ही म्हणजे अनुभव असतो हा एक, हा आमचा जो अनुभव आहे आम्ही तुम्हाला सांगू शकतो की ती एक म्हण आहे बघा, सोनाराच्या हातानं कान टोचले तर आग होत नाही, तशी गोष्ट होईल. पाण्या पाणी पानाडी म्हणजे फक्त पाणी आणि शेतकऱ्याच्या मधला दुवा आहे, त्याच्यामुळं ते आपण तेवढं जेवढं आपल्याकडून प्रयत्न होतील तेवढे आपण करतो आणि प्रत्येकाला आपण त्याचं जसं होईल तसं सांगत राहतो. धन्यवाद. बघा व्हिडिओ.
आपल्याला शेवट बाकी पाणी कमी होतं.